मला लाखाची मागणी आली. धन्यवाद, धन्यवाद दीपक दादा, स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हमध्ये आपलं स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. झालं का जेवण? सकाळ आहे काय तिकडे? हो, सकाळ आहे दीपक दादा. <laughs> धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. स्वागत. झालं का जेवण? तर 2 number like done, 2 number like done. Okay, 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 okay. Thank you, thank you, thank you, thank you. धन्यवाद, धन्यवाद दीपक दादा, स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. झालं का जेवण आपलं? धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हो, जेवण आमच्या घरी. हो का? धन्यवाद, धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. होय, जेवलं आमच्या घरी. धन्यवाद, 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 धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक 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 अभिनंदन आपलं. जेवण झालं का? तुमच्या घरी कधी बोलवता? <clears throat> या, या, कधी या. या, या वाली, कधी या, कधी या, कधी या, कधी या, कधी या. धन्यवाद, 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 धन्यवाद. सोना कारण कोंबडा बेत हो, करू ना. तेव्हा कोकाय लागलाय बघा, लागला कोकाय, कोकाय लागलाय, कोकाय लागलाय. <coughs> धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. कोंबडा लागला कोकाय बघा.
गावरान कोंबडा लागलाय कोकायला तर त्या गोल्डन मॅन. धन्यवाद, धन्यवाद. स्वागत, हार्दिक अभिनंदन. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. कोंबडा लागला कोकाय बघा. कोंबडा कोकाय लागला आहे. कोंबडा लागलाय कोकायला. कोंबडा लागलाय कोकायला. दीपक दादा. बसो थोडं, एक सावलीला बसतो बरं का. एक मिनटं, एक मिनटं, एक मिनटं. त्या धन्यवाद. तो कोंबडा बर बर बर. एक मिनटं, एक आलोच, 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 आलो. थांबतो, थांबतो, एक मिनटं. धन्यवाद, धन्यवाद. स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद. जो ओरडतो कोंबडा त्याला आझाद करा हो. <laughs> आझाद पाखरा. धन्यवाद, धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. जो ओरडतो कोंबडा त्याला आझाद करा. हो, करू, करू, करू. आज सोमवार आहे, त्याला उद्या करू आझाद. उद्या मंगळवार आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. स्वागत, स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आझाद पाखरा नाही कोंबडा. <laughs> आझाद केलं तुला पाखरा, आझाद केलं तुला. आम्ही येऊस तर संपून जातील सगळे. नाही, नाही हो, ठेवितो ना. तुम्ही येतोवर कापणारच नाही. तुम्ही आल्या मग कापू त्याला. तोवर मी पकडून ठेवितो. आम्ही घेऊन तर संपून जाईन सगळे. नाही, नाही, तोपर्यंत मी धरून ठेवितो ना. मग तुम्ही आल्या मग करू कार्यक्रम त्याचा. हां. आम्ही घेऊन तर संपून जाते सगळे. हो. लग्नातली, लग्नातली. लग्नातली, लग्नातली सोडवली आता ना, ठेवली होती.
सोन्याची आहे, आमची आहे. दुटी आहे का तुम्ही आज? दुटी आहे का? पाखरा तुला म्हणजे <laughs> म्हणजे सोनं तुमचं आहे आणि चेन त्याची आहे. हो, म्हणजे सोन्या तुमचं आहे. <laughs> सोन्या सोन्या नाही, सोन्या आमचं, चेन आमचीच आहे. ते पिक्चरमध्ये नाही का सांगितलं, मकरंद अनासपुरेने काय सांगितलं होतं का, देवा माझ्या नवसाला पाव, तुला मी सोन्याची टोपी वाईन, सोन्याची टोपी. <laughs> नवस फेडाय गेला पोराला घेऊन आणि <clears throat> दर्शन बिर्शन झालं. <clears throat> नवस केला होता सोन्यासाठी का, सोन्या संग होता, सोन्याच्या डोक्यात होती टोपी. टोपी काढली आणि देवाला दिली. देव म्हणला, अरे <laughs> आतापर्यंत फसवलं आणि आता तरी फसवू नको. धन्यवाद राजेश सीताई, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. मकरंद अनासपुरे दादा नमस्कार घ्या हो. Hello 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 hello. हो ना जय श्रीताई, काय झालं माहिती आहे का? मकरंद अनासपुरेचा पिक्चर पाहिलं ना तुम्ही? म्हणलं सोन्याची टोपी देवा मला पाव, मला नवस केला आणि मला मुलगा होऊन दे. आणि त्या मुलाचं नाव ठेवलं सोन्या. आणि मग म्हणले आता नवस फेडायला जाय, आपल्याला जायचे नवस फेडायला. मग देवाला नवस फेडायला गेले नवरा बायको, पोर संघ नेला, त्याचं नाव सोन्या, त्याच्या डोक्यात टोपी होती. आणि देवाला नमस्कार केला, म्हणला देवा हे का ही टोपी, आणि देवाला वाहिली. <laughs> देव म्हणजे आता तुम्ही सांगा, <clears throat> एवढं देवाला फसवायचं म्हणल्यावर हा. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हमध्ये आपलं स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. <clears throat> मग अनासपुरे दादा नमस्कार घ्या हो. Hello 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 hello. जय श्रीताई, झालं का जेवण, झालं का आपलं? आणि दीपक दादा असतात, धन्यवाद. जय श्रीताई म्हणतात दादा नमस्कार हो, नमस्कार नमस्कार नमस्कार. आले पळत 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 पळत. हो का? आता नुसतं लाईक मागं लाईक नाही का त्यात? हो हो, लाईक नाही का त्यात? धन्यवाद धन्यवाद. मी आले पळत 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 पळत. राजेश म्हणतात सोन्याची टोपी हो.
सोन्याची टोपी. तुम्ही पण असंच काय नवस केले का दादा? नाही नाही, अहो आपण देवाला कुठं फसवायचे का तेव्हा सांगा ना. <laughs> Like done. Like done केल्याबद्दल धन्यवाद. <clears throat> मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद धन्यवाद. Like done, like done, like done, like done, like done केल्याबद्दल धन्यवाद. दीपक दादा असतात तात्या भाऊ चेन घालणार देवाला. हो नाही, नवस नाही केला ना. ते पिक्चरमध्ये तो कसा सोन्याची टोपी, मग बरोबर आहे ना. सोन्याची टोपी म्हणजे सोन्याच्या डोक्यात जी टोपी आहे का ती देवाला घातली. <laughs> धन्यवाद धन्यवाद. नाहीतर सोन्या आण नका आता सोन्या नाही यायचा. सोन्या यायचा होता तेव्हा नाही आला ना, आता त्या टायमा आता सोन्या येऊन काय फायदा आहे? हम्म. सोन्या आणावं लाग आणि मग पण नाही ना परवडणार आपल्याला सोन्याच्या. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. 2 तोळ्याची आहे ती. हा आणली 2 दिवस ते पाठीमागं ठेवली होती, आणली काढून. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. ठेवायची पुन्हा नाही घालायची गळ्यात, पण 2 दिवस ठेवली म्हणलं बघू आता. काल सुट्टी होती ना, रविवार होता काल, त्यामुळे म्हणलं मग चला आज सोमवार आहे, टाकायची लॉकरमध्ये. काय ते काय कुठं बी आपण जातो इकडं तिकडं, पडली इकडून नसताना कुठं नको आला. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. असतात धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. सर्व ताईदादांचं लाईव्हमध्ये म्हणजे सरसे स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. देवा माझे मना लाग चरणी. नराश म्हणता चला बाय दादा. दादा अजून खूप लाईव्हला भेट द्यायची आहे हो का? त्या भाऊ <laughs> दीपक दादा एवढं सोपं आहे का हो? सोन्यासहित मी कशाला चोरांच्या तावडीत गावतोय हो? आणि मी घालून काय जाईन, मी काय घालून जाईन चोर टँक. आज टाकली तिला आज पुन्हा लॉकरला, आज पुन्हा लॉकरला टाकून द्यायची. <coughs> जेव्हा लागेल तेव्हा ठेवायची, काढायची.
हो ना. ते काय ना आपण इकडं असे ते काय पाठीमागे एक बारकी होती, हिच्यापेक्षा बारकी होती का ती. एक दिवस ती ऊस तोडायला गेलो आणि तिकडेच गुंतली ती. पुन्हा गेलो पाठीमागे, जिथं तोडीत होतं का तिथं बरोबर त्या ऊसाला वर याला गुंतली होती. मग व्यवस्थित बघितलं का मग ती काढली. पुन्हा मी काही गळ्यातच नाही घातली. धन्यवाद मीनाक्षीताई, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हमध्ये आपलं स्वागत, हार्दिक अभिनंदन. मीनाक्षीताई म्हणतात तात्या नमस्कार. नमस्कार नमस्कार ताई साहेब नमस्कार. मीनाक्षीताई झालं का जेवण आपलं? Like done. हो ना, कामाला येतं म्हणून तर ठेवली आहे हो. मग ते लोकांना ठेवतोय म्हणून ते म्हणलं कसं आहे नको. ते गळ्यात नाही मला एवढं शोकिंग नाही घालायचा, पण काढली म्हणलं चला 2 दिवस 2 दिवस सुट्टी होत्या त्याच्यामुळे मग म्हणलं चला मारून द्या. मीनाक्षीताई झालं का जेवण? मी <laughs> उसाला नाही हो, बरी मेहरबानी गावली नाही तर गेलं असतं माझं त्या टायमाला. लय अवघड झालं मला फार. म्हणजे त्या वेळेला मला फार म्हणजे म्हणलं आता काय खरं नाही गावते का नाही. पण नंतर गेलो आम्ही आणि ते चांगलं शोधले का ते वरच अडकली होती वर. खाली जर पडली असती का मग नसती गावली, वर अडकली होती. बरं झालं का म्हणलं हो देव पावला देवा. पुन्हा ती तिथून आणली का तशी काढलीच नाही, घातलीच नाही पुन्हा. नको म्हणलं जाऊ द्या. आणि तुम्हाला दिसते का माझ्या गळ्यामध्ये काही दिसतं का? काहीच नाही, मोकळाच असते फार. मीनाक्षी म्हणता हो जेवण झाले. तुमचे जेवण झाले का? हो जेवण झाले मीनाक्षीताई, जेवण झाले. लाईव्ह सकाळी घ्यायचा होता तो पण लाईट गेली. लाईट गेल्यामुळे मग मोबाईल चार्जिंग नव्हता आणि लाईट गेली सकाळी येते 2:30 वाजता. आता आहे थोडा टक्के, तो म्हणलं चला एक घ्यावा थोडे अर्धा तास बंद करणार. मीनाक्षी म्हणतात दीपक दादा नमस्कार. हो दीपक दादा आपला सुद्धा मीनाक्षी ताई नमस्कार करता. नमस्कार, धन्यवाद, मनापासून स्वागत. दीपक दादा चॅनल म्हणून झाल्यावर सगळ्यांना चेन घाला. डीजे नक्की नक्की नक्की. हा म्हणाय काय हरकत आहे का? आहे का नाही? नाही नाही म्हणायचं, विचार चांगला करायचा आहे का नाही? नक्कीच घालू नक्कीच. दीपक दादा म्हणतात मीनाक्षीताई नमस्कार. मीनाक्षीताई तुम्हाला दीपक दादा नमस्कार करतात, त्या नमस्कारचा आपण स्वीकार करायचा. हो नाही म्हणायचं नाही, नाही म्हणायचं नाही. हो तुम्हाला तेव्हा पण बोललो डीपीला आकडा टाका. <coughs> हो का? मग डीपीला आकडा टाकलाय काय सांगा आता. लाईट जाते सकाळी 2:30 वाजता आणि येते मग आपल्या सकाळी 6ला जाते आणि 2:30ला येते. रात्रभर असती, सकाळी गेली का 2:30ला येते डायरेक्ट. मग सकाळी काय होतं मोबाईल चार्जिंगला असतो का मग 50-60 टक्केचं फार मग एमटीच होतो. मग तिथून पुढं सर्व लाईव्हला मग मला जाता येत नाही. मग मीच लाईव्ह माझा घेतला नाही आज. म्हणलं नको आहे चला. पण मागून म्हणलं चला एक घेऊ, एक अर्धा तास नको खंड पडायला आहे का नाही. मीनाक्षीताई नमस्कार नमस्कार. तुम्हाला तेव्हा पण बोललो होतो डिपोर आकडा टाका. <laughs> ना लाईटीचा लय प्रॉब्लेम हो, लाईटीचा लय प्रॉब्लेम होतो. दिवसभर आम्हाला लाईट नसते, रात्रीचे असते.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. सर्व ताई दादांचं लाईव्हमध्ये स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्य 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 त्याची माता, धन्य त्याचा पिता, धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता. धन्यवाद, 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 धन्यवाद. कमेंट काय हे झालं का? बाका दिली. चलो बाय बाय तात्या भाऊ. बर बर, ठीक आहे दीपक दादा. चला, मी म्हणलं थोड्या वेळ <clears throat> घ्यावा आणि नंतर बंद करून टाकावं. चार्जिंग कमी आहे ना, त्याच्यामुळं प्रॉब्लेम होतोय हो. चार्जिंगच नाही मोबाईल. किती? 64% फक्त चार्जिंग आहे. संपल्या पुन्हा नाही. लाईट 2:30 वाजता आली का मग माझा डायरेक्ट मोबाईल स्विच ऑफ होतोय. हो ना. ओके, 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 ओके. धन्यवाद, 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 धन्यवाद. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हमध्ये स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. चालते दीपक दादा, करतो बंद, जाऊन दे, चला. लय वेळ गेला.